मित्रांनो, आता आम्ही आहोत सावंतवाडी तालुक्यातील शिरशिंगे आणि शिरशिंगे हे गाव शेवटचं गाव आहे सावंतवाडी तालुक्यातील. अतिउच्च ठिकाणी हे हायेस्ट लेवल आहे या गावची आणि आम्ही गोठवेवाडी येथे आहोत आता. ही सीमा आहे आणि या इथे मनोहर मनसंतोष गड आहे. मनोहर मनसंतोष गडाच्या पलीकडे कुडाळ तालुक्यातील शेवटचं गाव आहे शिवापूर आणि हे शेवटचं गाव सावंतवाडी तालुक्यातील शिरशिंगे गोठवेवाडी. मी Ravi Pednekar, माझे मित्र दीपक म्हात्रे, मच्छिंद्र चौधरी आणि सुमित असे आम्ही चौघजण आलो आहेत. सहज आलो आम्ही. एक दोन दिवस आम्हाला सुट्टी मिळाली. पावसाळ्याचा दिवस आहे, निसर्गरम्य वातावरणात आम्ही आहोत आता सध्या आणि आम्ही हे एन्जॉय करत आहे. माझ्या मित्रांना हा जो एरिया आहे, हा परिसर आहे, हा अतिशय आवडलेला आहे. तुम्ही बघत असाल, ही सह्याद्रीची रांग आहे आणि ओतणारे ओथंबून ओसंडून वाहणारे धबधबे तुम्ही पाहत आहात. तो गंगोत्री धबधबा, तिथून आमच्या गावाला पाणी पुरवठा होतो, बारमाही पाणी पुरवठा होतो आणि आम्ही अतिशय भाग्यवान आहोत की आमच्या प्रत्येक घरोघरी नळ पाणी योजनाच्या द्वारे नळाचं पाणी आहे आणि भरपूर प्रेशरने पाणी मिळत आहे. तर आम्ही इथे एन्जॉय करत आहोत आणि आम्ही हे असं एक मचाण बनवलेलं आहे. पूर्वी लोक इथे डोंगर शेती करत होते आणि कणसा आणून इथे त्याच्यातून दाणे काढत होते, त्यासाठी हे मचाण बनवलेलं आहे. माझे मित्र म्हणतात की या ठिकाणी हे असं का बनवलेलं आहे, तर याला खळं म्हणतात. हे खळं त्या काळी जेव्हा शेती करत होते तेव्हा इथे हे कणसं आणून जोडत होते आणि इथून दाणे किंवा जे धान्य असेल ते आपापल्या घरी घेऊन जात होते. तर अशा या ठिकाणी आम्ही आहोत आणि आता आपण पुढे जाऊ. आपण इथून खाली उतरू आणि हे इथे एक रिज आहे, या रिजवरून आपण जात आहोत. मित्र, हे दीपक एन्जॉय करतोय ना दीपक?
Yes yes.
खूप मजा आलेली आहे आम्हाला. हे मच्छिंद्र चौधरी. चला आपण खाली जाऊ आता. ही अतिशय दुर्गम आणि खडतर अशी वाट आहे, तरी आम्ही रिस्क घेऊन इथे आलेलो आहोत. पावसाळ्याचे दिवस आहेत, निसरड्या वाटा आहेत आणि रिस्क घेऊन आम्ही इथून जात आहोत. चला समजून या मित्रांनो. आता ही पहा तुम्ही, ही रिज आहे, ह्याच्या खाली ही व्हॅली आहे, अतिशय खोल अशी दरी आहे आणि त्या दरीतून आपण दरीच्या रिजवरून जात आहोत. दोन्ही साईडला दरी आहे आणि आम्ही जात आहोत.
या रिजवर आम्ही उभे आहोत, ते मधोमध उभे आहोत आणि सोसाट्याचा वारा वाहत आहे, मस्त झुळूक येत आहे, थंड हवेची झुळूक येत आहे. आणि इथून जर तुम्ही या साईडला बघितलं तर हे गाव आहे आमचं गोठवेवाडी आणि तिथून रस्त्यामध्ये बरेच खडतर असा रस्ता आहे. आम्ही तिथून मार्गक्रमण करून आलेलो आहे इथे. आणि हा जो भाग आहे याला खडखड असं म्हणतात, कारण इथे दगडांचं हे आहे, दगड आहे, दगडांची रीज आहे आणि दगड कोसळत असतात म्हणून याला पूर्वी आमचे लोकांनी खडखड असं, या भागाला खडखड असं नाव दिलं. तर इथे आहोत आम्ही. काही वेळापूर्वी आम्ही सावंतवाडी तालुका आणि कुडाळ तालुक्याच्या सीमेवर जाऊन आलेलो आहोत आणि आता आम्ही इथे खडखड्यावर आलेलो आहोत. तुम्ही या साईडला जर बघितलं तर हे पूर्ण गोठवेवाडी आमचं गाव आहे आणि पुढे पुढे बघितलं तर शिरशिंगेपर्यंत तुम्हाला दिसत आहे. अतिशय सुंदर असा परिसर आहे. आणि या उजव्या साईडला तुम्ही बघितलं तर मनोहर मनसंतोष गडाचा एक भाग दिसतोय तुम्हाला. धुकं आहे थोडंसं, त्यामुळे थोडंसं दिसायला थोडंसं कठीण आहे, क्लिअर दिसत नाही. पण हा मनोहर मनसंतोष, ऐतिहासिक मनोहर मनसंतोष गड आहे. शिवाजी महाराजांची जेव्हा आग्र्यावरून सुटका झाली तेव्हा 34 दिवस शिवाजी महाराजांचं वास्तव्य येथे होतं. तर शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा गड आहे. आणि आता आमच्या आमदार दीपकभाई केसरकर यांच्या अनुषंगाने इथे रस्ता होत आहे. म्हणजे पूर्वी पायवाट होती, पण आता एक पक्का रस्ता गडाच्या पायथ्यापर्यंत गाड्या जातील असा त्याचं काम चालू आहे. आणि असा परिसर आहे बघा तुम्ही. मित्र म्हणाले तुमच्या गावी जाऊ, त्यांना घेऊन आलोय. ते अतिशय खुश आहेत, माझ्यावर खुश आहेत की तू या अतिशय सुंदर ठिकाणी. पण त्यांचं असं म्हणणं आहे की इथे एक पर्यटन स्थळ व्हावं, इथे पर्यटन स्थळ व्हावं आणि पर्यटन स्थळ म्हणून हा परिसर डेव्हलप व्हावा, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आमचे गावकरी आणि तालुक्यातील प्रतिष्ठित लोक त्याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. हे बघा तुम्ही, ही आमची वाडी आहे, घरं दिसत आहेत, टुमदार घरं आहेत. तिकडे मळईवाडी आहे, इकडे गोठवेवाडी आणि खाली जाल तर हे शिरशिंगे गाव आहे, ते दिसत आहे आपल्याला. चला मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा परिसर जरा कळवा.
नक्की.
Thank you.